Pandharpur तालुक्यात अपघातांची मालिका सुरूच असून काल खर्डी येथील अपघातात वाखरीच्या एका व्यक्तीच्या मृत्यूची घटना ताजी असतानाच आज Pandharpur तालुक्यातील कोर्टीजवळ घडलेल्या एका अपघातामध्ये सोनके येथील एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. समजलेल्या माहितीनुसार आज दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास पंढरपूरकडून सोनकेकडे जात असलेल्या दुचाकीची व महूदकडून पंढरपूरकडे येणाऱ्या एका पिकअपची कोर्टी गावानजीकच समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातामध्ये दुचाकीवर असलेले सोनके तालुका Pandharpur येथील सेवानिवृत्त ST चालक नामदेव सावळा व्हनकाडे, वयवर्षे अंदाजे 64, यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. व्हनकाडे हे पंढरपूरवरून आपल्या घराकडे परतत असतानाच त्यांचा असा अपघाती मृत्यू झालाय. त्यांच्या पश्चात तीन मुलं, पत्नी व भाऊ भाऊजय असा परिवार असून या घटनेनं तिसंगी व सोनके परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.